आणि फोनची माझ्या वाट बघू नका किंवा प्रत्यक्ष संदेश देण्याची वाट बघू नका. तुम्हाला बोललो असेल नसल तेही नाराज होऊ नका. शेवटी तुमच्या डोळ्यापुढं तुमचा समाज आणि तुमच्या समाजाचे लेकरं बाळं ठेवा. असल नाराजी तर सोडून द्या, पण या समाजासाठी झटा, या समाजासाठी झटून एकजूट राहा. तुम्हाला कोणाला फोन आले नसतील, गावखेड्यापासून तर तालुक्यापर्यंत, शहरापर्यंत, जिल्ह्यापर्यंत आणि महाराष्ट्रभरातल्या कानाकोपऱ्यापर्यंत, तर आज तुम्हाला माझ्याकडून हे सन्मानपूर्वक 29 जूनच्या बैठकीचं निमंत्रण आहे. कोणीही नाराज होऊ नका. मोठ्या मनानं सगळं काही मनात असेल तर सोडून द्या आणि 29 जूनला रविवारी येत्या स्वतःहून या समाजासाठी ताकदीनं अंतरवालीकडे या. हे तुम्हाला सन्मानपूर्वक निमंत्रण आहे. धन्यवाद. जय शिवराय.